आता संगमनेर शहरात सुरू होत आहे डॉक्टर संकेत बाळासाहेब ताजने यांचं ताजने डायग्नोस्टिक सेंटर. बावीस जूनला भव्य शुभारंभ. आता नाशिक पुण्याला जायची गरज नाही, कारण सगळ्यात प्रगत आणि अत्याधुनिक थ्री टेस्ला एम आर I आणि सिटी स्कॅन सुविधा आपल्या संगमनेर शहरात. Philips three T M R I, C T scan, three D four D sonography, colour Doppler, M S K sonography, mammography, X ray हे सर्व काही एकाच छताखाली. चोवीस तास सुविधा उपलब्ध. अहिल्यानगर जिल्ह्यात प्रथमच three T M R I सुविधा आता आपल्या ताजने डायग्नोस्टिक सेंटरमध्ये. ठिकाण नवीन नगर रोड, नागरे हॉस्पिटल शेजारी, ताजनेमळा, संगमनेर. संपर्क एक्क्याऐंशी ब्याऐंशी नऊशे एकसष्ट नऊशे एकसष्ट आणि एक्क्याऐंशी ब्याऐंशी नऊशे पस्तीस नऊशे पस्तीस.
श्री सत्यजित तांबे.
सभापती महोदय, नाशिक जिल्ह्यामधील जे सेवानिवृत्त शिक्षक आहेत त्यांचे दोन वर्षापासून ग्रॅच्युटी आणि इतर रकमा मिळालेल्या नाहीत. त्याचबरोबर एम एस सी आय टीचा कोर्स केला नाही म्हणून त्यांच्या अ, कपाती या ठिकाणी करण्यात आलेल्या आहेत. खरं तर या कपातीला शालेय शिक्षण विभागाने स्थगिती दिलेली आहे. मात्र स्थगिती दिलेली असताना देखील याची एक ते तीन लाख रुपयेपर्यंतच्या कपाती अनेक शिक्षकांच्या करण्यात आलेल्या आहे. त्यामुळे नाशिक जिल्ह्यातील शिक्षकांवर हा फार मोठ्या प्रमाणावर अन्याय यातून होत आहे. सभापती महोदय, आपल्या माध्यमातून माझी शालेय शिक्षण विभागाला या ठिकाणी विनंती आहे की आपण तातडीने नाशिक जिल्ह्यातील शालेय शिक्षण विभागाच्या अधिकाऱ्यांना सूचना करून हे जे पैसे तिथं ठेवलेलेच आहेत ते पैसे काही नवीन त्याला निधीची आवश्यकता नाही, त्यांचे त्यांचे त्या शिक्षकांचे पैसे ते तातडीने परत देण्यात यावे ही विनंती आहे.
कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर. हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.